नायगाव शहर प्रमुख मंगेश चव्हाणच्या मार्गदर्शनाखाली जोडे मारो आंदोलन करण्यात आले. या आंदोलनात प्रामुख्याने महिला कार्यकर्त्यांनी आपले विरोध प्रकट करत निलम गोऱ्हे यांच्या पुतळ्यावर
आणि ज्या तुम्ही आमच्या उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या होऊ शकलात नाही, तर तुम्ही कोणाच्याही होऊ शकत नाही, कारण तुम्ही तुमच्या स्वार्थासाठी पक्ष बदलता. धिक्कार असो, धिक्कार असो, धिक्कार असो.
अतिशय घाणेरडा हे प्रकरण आहे की तुम्ही ज्यांच्या जीवावर एवढे मोठे झाले, ज्यांनी तुम्हाला नाव दिलं, ज्यांनी तुम्हाला सन्मान दिला, ज्यांनी तुम्हाला आमदारकी पद दिलं आणि तुम्ही आज त्यांना सोडून दुसऱ्याकडे तुम्ही कुठेही जा, पण तुम्ही हे जे घाणेरडे साहेबांवरती आरोप करतायत ते अमान्य आहे. आणि नीलम, तुला तुझी लायकी सुद्धा नसेल की तू दादांवरती किंवा साहेबांवरती असं घाणेरडे आरोप लावते आणि तुला चपलाने मारू सारखं वाटते. आणि आज ही जी रणरागिणी आहे आज तुझ्या फोटोवर, पण उद्या जर तू नाही ऐकलंस आणि तू माफी सर्वांसमोर नाही मागली तर तुझ्या तोंडावर तुला चपलाने मारणार.
आज तुझ्या इनोव्हा गाडीचे चाक सुद्धा आज आमच्या शिवसैनिकाच्या याच्यावर आहेत. आज आमच्या बळावर तू ही सगळी गाय करून बसलेली आहे, सगळी उपभोगते सत्ता. तुझ्यावर धिक्कार असो, तुला लाज वाटली पाहिजे साहेबांबद्दल असं बोलताना.
धिक्कार आहे, धिक्कार आहे, धिक्कार आहे, धिक्कार आहे, धिक्कार आहे.
मंगेश, आता जी जो आंदोलन झालेलं आहे, जोडे मारो आंदोलन, त्याच्याबद्दल जरा माहिती द्या.
आता याच्याबद्दल माहिती द्यायची म्हणजे आज काही दिवसापूर्वी निलम गोऱ्हे यांनी आमचे जो पक्षप्रमुख आहेत माजी मुख्यमंत्री उद्धवसाहेब ठाकरे यांच्याबद्दल जे वक्तव्य केलेलं आहे, घाणेरडं वक्तव्य, एवढे दिवस ह्या गोरेबाई त्यांच्याबरोबर एकदम निष्ठेने काम करत होत्या, ह्या दुसऱ्या पक्षामध्ये गेल्या आणि नको नको ते जे न शोभणार निंदनीय त्यांच्या तोंडातून असं वक्तृत्व करण्यात आलं की बंगल्यावरती गाड्यांचे व्यवहार होतात आणि पदं दिली जाते, पण यांना 4 वेळा आमदारकी दिली उद्धव साहेबांनी. आता 4 वेळा जेव्हा म्हणजे किती केवढा कालावधी झाला याचा यांना भान नाही, त्यांचा आयुष्य गेलं त्याच्यामध्ये, त्यांचं आयुष्य संपत चाललं आणि असे हे बेताल वक्तव्य करतात.
तर म्हणून आज इथे आम्ही या आमच्या नायगाव पूर्वमध्ये परेरानगर शाखेमध्ये निषेध आमच्या महिलांनी ठेवला आणि हे फक्त त्यांना एक सूचना दिलेली आहे की तुम्ही कुठेही जा आणि सुखी राहा, असा त्यांचा एक संदेश होता. पण तुम्ही थोडं मागे वळून बघावं की आपण काय होतो आणि आपण काय झालो आणि ते कशामुळे झालो. आज उद्धव बाळासाहेब ठाकरे त्यांना असं वाटत असेल की आता आम्ही पक्ष सोडून गेलो, यांच्याकडे काय राहिले नाही, परंतु जे निष्ठांचे, जे खरे बाळासाहेबांचे शिवसैनिक आणि रणरागिण्या अजून या महाराष्ट्रामध्ये एक दिवस दाखवून देतील की शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाची खरी ताकद काय आहे आणि निष्ठा म्हणजे काय, या संपूर्ण गद्दाराला गेलेत आणि जे बेताल वक्तव्य करत आहेत त्यांना कळेल.